उमेद आणि सकारात्मकतेची गुढी. आयुष्यात भरभरून यश, ऐश्वर, प्रसिद्धी मिळाली तरी आपले पाय मात्र नेहमी जमिनीवरच असावेत अशी सुंदर शिकवण देणारी ही गुढी. या काठीवर कडुनिंबाचे ढाळे आणि साखरेच्या गाठीचा हार घालावा.
हार, वेळूची कांडी
कडू आणि गोड गोष्टी आपल्याला जीवनात अविभाज्य भाग आहे.
आणि रेशमी साडी.
त्यामुळे आनंदात वाहून जाऊ नये आणि दुःखात बुडून जाऊ नये, हार मानू नये.
इथे प्रसाद.
घडून गेलेल्या दुःखद गोष्टींना विसरून नव्या उमेदाने, सकारात्मकतेने नवीन वर्षाचे स्वागत करावे हेच सांगण्याचा प्रयत्न या व्हिडिओमध्ये केलेला आहे. गुढीपूजनासाठी लागणारे साहित्य आणि पद्धत आता आपण इथे पुढे पाहूया. एक पाट लागणार आहे आणि आपण इथे नैवेद्य म्हणून सकाळी शेवाळ्याची खीर बनवतो आणि त्यानंतर पुरणपोळीचा प्रसाद. इथे आपण गुढीपाडव्यानिमित्त बांबूच्या काठीची पूजन केली जाते. हे काठी साधारणपणे 5 पेऱ्यांची असावी. बांबूला वंश म्हणून आपण इथे पूजा करत असतो. बांबूचे नाव वंश हे संस्कृती शब्दापासून आले आहे. बांबू जसा पेऱ्या पेऱ्याने वाढत जातो आणि त्याचा बन तयार होतो तशी वंशवृद्धी व्हावी असा हेतू त्यामागे असावा असं अभ्यासक सांगतात. गुढी उंच उभारली तरच त्याची एक टोक जमिनीत घट्ट रोवले जाते आणि जीवनामध्ये उच्च उत्तम ध्येय असावे आणि त्या गाठण्यासाठी सदाचार, सत्कर्म आणि सन्मार्ग या त्रिसूत्रीचा अवलंब करावा. आयुष्यात भरभरून यश, ऐश्वर, प्रसिद्धी मिळाली तरी आपले पाय मात्र नेहमी जमिनीवरच असावेत अशी सुंदर शिकवण देणारी ही गुढी काठी. या काठीवर कडुनिंबाची ठाळी आणि साखर कांड्यांचे हार घातला जातो. कडू आणि गोड गोष्टी हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. त्यामुळे आनंदात वाहून जाऊ नये आणि दुःखात बुडून जाऊ नये, हार मानू नये. घडून गेलेल्या दुःखात गोष्टींना विसरून नव्या उमेदीने आणि नव्या सकारात्मकतेने नवीन वर्षाचे स्वागत करावे हेच सांगण्याचा प्रयत्न दिसून येतो. या दिवशी सकाळी कडुनिंबाचा कवळा पाना, जिरे, मिरे, हिंग, ओवा, मीठ एकत्र वाटून त्याचा मध घालून एक प्रकारचे चाटण केले जाते.
आणि ते घरातील सर्वांनीच थोडेसे खायचे असते. कडुनिंबाचे औषध महत्त्व आपल्या पूर्वजांना ज्ञानीत आहेच. आरोग्य सुधारण्यास मदत होते, म्हणूनच वर्षभर कडुनिंबाचे सेवन करण्याचा प्रथा त्यांनी सुरू केलेली आहे. माणसाला निसर्गाच्या जवळ नेण्याचा आणि मानवी जीवन सुखकर करणाऱ्या प्रत्येक गोष्टीविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा संस्कार रुजवणारी ही आपली संस्कृती खरोखर थोर आहे. गुढीवर एक कलश उपडा ठेवण्याची प्रथा आहे. हा कलश तांब्या, पितळ किंवा चांदीचा असावा असे शास्त्र सांगत असेल तरी इथे वैज्ञानिक दृष्टीही दिसून येते. हे सगळे धातू वातावरणातील सकारात्मक ऊर्जा आकर्षून घेऊन साठवणारे आहेत. ह्या शुभदिनी त्याचा लाभ साऱ्या कुटुंबियांना होतो. उत्सवात निमित्ताने गुढीपाडव्यामुळे घरी गोडधोड जेवण होते. सर्व नातेवाईक, मित्रमंडळी, पाहुणे यांचे येणे जाणे होते. प्रत्येकाच्या मनाला एक नवीन उभारी येते. तर आज आपण इथे श्रीखंडसुद्धा बनवलेले आहे घरच्या घरी. याची रेसिपीसुद्धा मी अपलोड करेल, ते तुम्ही नक्की पहा. अगदी शांत छान वातावरणामध्ये नवीन वर्षाचे मराठी संस्कृतीचे सर्वांनी स्वागत करायचे आहे आणि एका नव्या उमेदीने सर्वांनी कामाला लागायचे आहे. झाले गेले दुःख विसरून नवीन वर्षाच्या, मराठी नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण इथे सर्वांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देऊन हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट करून सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, सबस्क्राईब. हा व्हिडिओ आवडला चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुमचे नातेवाईक, मित्रपरिवार यांना शेअर करा आणि तुम्हाला ही श्रीखंडाची रेसिपी लवकरच पाहायला भेटेल. अशाच नवीन रेसिपी आणि आपली संस्कृती पाहण्यासाठी Satvik Recipe and Home ह्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आता लवकरच भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. Bye bye.